थेट जाऊया धुळ्यात, सुप्रिया सुळे बोलतायत.
त्याला नक्की आम्ही पात्र ठरू. आज महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. ताई, तुम्ही बेरोजगारीबद्दल मगाशी आपल्या आशाताई बोलल्या. आशाताई, मला तुम्हाला सांगायचं की आजपर्यंत ह्यांचं जे ट्रिपल इंजिनचं पन्नास खोक्याचं सरकार आहे ना, जेवढ्या जेवढ्या मुंबई महाराष्ट्रातल्या नोकऱ्या महाराष्ट्रात आल्या त्या सगळ्या दुसऱ्या राज्यात गेल्या. पुणे जिल्ह्यात फॉक्सकॉनची कंपनी दोन लाख नोकऱ्या, किती? दोन लाख नोकऱ्या महाराष्ट्राच्या मुलांच्या दुसऱ्या राज्यात गेल्या. दोन लाख. हा अन्याय नाही महाराष्ट्रावर? जी इन्व्हेस्टमेंट, जे निधी महाराष्ट्रात येतो तो दुसऱ्या राज्यात जातो. काय चूक केली आम्ही? आमची काय चूक? ही तुमची दडपशाही आहे. हा देश दडपशाहीनी चालत नाही, हा देश लोकशाहीनी चालतो. आणि जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये येते तेव्हा जेव्हा आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे अडचणीत आलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग आपल्या पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या नोकरी, संविधानाने आपल्याला अधिकार दिलाय. मध्ये तर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणाले की मतदान केलं नाही तर तुमचे पंधराशे रुपये काढून घेऊ. महिलांनो, माझी सगळ्यांना विनंती आहे, पंधराशे रुपये घ्या. मला असं कळलंय की दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत दिवाळीच्या आधी. दहा हजार रुपये पटापटा बँकेतून काढून घ्या, पटापटा खर्च करून टाका, कारण का ह्या भावांचा काय भरोसा नाही. इलेक्शनला हरल्यानंतर तुमच्या दारात येतील आणि म्हणतील ते माझे पैसे परत, कारण का त्यांना हेही माहिती आहे की कितीही पैसे वाटले तरीही मायबाप जनता विकाऊ नाही. ही स्वाभिमानी आणि इमानदार ही मायबाप जनता आहे महाराष्ट्राची. ती महाविकास आघाडीचं काम आणि इमानदारीच बघून मतदान करणार आहे. आणि एक सांगते, मी कधीच असं म्हणणार नाही की आम्हाला मतं दिली ना तरच पैसे, असं नसतो. पैसे तुमचेच आहेत, तुम्ही दिलेल्या संधीमुळे आम्ही सत्तेत आहोत, नाही तर कसे बसलो असतो सत्तेत सांगा. आज मी निवडून आली आहे, ती कुणामुळे निवडून आले? तर बारामतीच्या मायबाप जनतेमुळे निवडून आले, जो विश्वास दाखवला. अहो काय काय नाही केलं, दमदाट्या, धमके, पैसे, काय विचारू नका. तुम्ही सांगा बारामती.